काला घोडा तो भूमी बघायला आले यो. <laughs> कशी बुटके बुटके घोड्याना. यो बस सेल्फीचा मिरर आहे. ब यो केक आहे. कोणाला आवरा केक खा. Guys, welcome to my channel Jassi's day out. माझ्या जस्टिस डे आउट चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आता मी चर्चगेटला चाललेलो आहोत काला घोडा फेस्टिवलला. तर तिथे मला व्हिडिओ काढायला भेटला तर मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. तर तुम्ही माझ्या ब्लॉगशी आता कंटिन्यू राहा. तर चला आता बघूया कोण कोण येते माझ्यासोबत. आणि तिथून मानसी आली तर नक्कीच दाखवेन. तर चला. कॅमेरा भंगारी आहे. काकू आहे, मी, भूमी. चर्चगेटला पोहोचलो आता. हे बघ चर्चगेट स्टेशन. हे बघ कौर खावायला बसलोय. आम्ही बघा आता टॅक्सीमध्ये बसलेलो आहोत. इथे काकू आहे आणि इथे भूमी बसलेला आहे बघा पहिल्या सीटला ड्रायव्हरच्या बाजूला.
नको ना काढू.
आणि चला आता मी काला घोडा फेस्टिवलला चाललो. इथे त्या बायका रोज मावा विकायला येता ना, इला नाही का गुलाब्याला तो हो.
आईला ना कुलाबा
म्हणजे चर्चगेट वर ना बरं एवढे लांब येतात खोटाला. हे बघ आता आम्ही काला घोडाला पोचलो.
कोणात तरी पावडर लागले जास्त.
हे बघ काला घोडा फेस्टिवल. आम्ही आलो आता याला काला घोडाला ना बॅग चेक केले सगळ्यांचे. आता हे बघ पुढे दाखविते तुम्हाला. हे बघ यो काला घोडा तो भूमी बघायला आले यो. <laughs> तो काला घोडा आहे. ही बाई कोणची तरी बाई उभी आहे बघ, तिथे लिहिलंय काहीतरी बॉस लेडी असं लिहिलंय.
किंग आहे तो काला घोडा.
तुम्हाला दाखविते. मानास नाही दिशे.
ए चल ना.
तो बघ तो काला घोडा.
ही लेडी बॉस आहे, ती बघा काय काय हँडल करून सगळं असं दाखविलंय बा.
जशी ती घेऊन फिरते आयफोनचं.
<laughs> हे बघ भांडी बिंडी लावेलय ना बा.
जशीची हालत सांगते मी तुला.
हे बघ पैसे, पैशांचं बनविलंय. हे बघ मग तिचं स्टेटस, परत तिचा अभ्यास.
मागून असतील ना
हे बघ अशी ती सगळं हँडल करते, तर तिला लेडी बॉस बोलतात. हे बघ कोणाचा मधीनच वाढदिवस लाविलाय तर बघ.
ही केक कसा भारी केक
हम्म केक आहे तो, चला खावाला.
केक सारखं बनवलंय.
ते बघ केक सारखी बनविलंय. हे बघ यो आहे तो, हा यांचा बर्थडे.
असं का?
हा हे बघ, हे बघ त्यांचा बर्थडे वाटते. ते सगळे जण आता खरा खरं आहे का केक काय माहिती. ब यो केक आहे, कोणाला औरा केक खावायचा असेल तर या. हे बघ, हे बघ हे काला घोडा आर्ट फेस्टिवलचं हे आहे एंट्रन्स. बाटल्यांचं केलंय बघ, कोणा कोणाला बाटल्या पाहिजे असेल ते एक एक घ्या. हे बघ बॉटल्स मिल्टनचे स्टॉल आणि सगळे काय काय बनविलंय ते. हे बघा असं आर्टचं सगळं बनविलेलं आहे बघा.
हे किती
भूमी काय आहे ते?
किचन
हम्म नाही बघ काय आहे येला ये हन गो भूमी, याला काय बोलतात गो?
लॅम्प बोलतात.
लॅम्प अँड लॅम्प असं म्हणजे तेच गो, त्याला लाईटी नाही तर समजत नाही. बघ हे काहीतरी हाय काय गो, वारली पेंटिंग वगैरे बघ असं काहीतरी हाय. कोणाचं हे डिझाईनचं असं कापडांचं बनविलंय बघ. हे बघ बांबू तो दिल्ली गो. हे विक काय आहे, तुम्ही आले का घ्या. हा म्हणजे काहीतरी कॅफे आहे, कोणाला कॉफी पिवायचं आहे ते. हे बघ दुसरं काय काय बनविलंय ना.
पण असते.
हे बघ पुरी काय काय ते तुम्हाला दाखवित गो. हे बघ हिला बघ गो, ते बघ ते बघ गो, हे बघ काहीतरी आहे, फोटो काढताना त्याच्या जोडीला घोडा बनविलाय. हम्म हे पुठ्ठ्याशीन बनविलंय बा.
कार्डबोर्डच्या पुठ्ठ्यांचा काय हाय माहिती नाही ते तसं सगळं बंद केलं आता. हे बा असं हे बा त्यांगा ये लिविले do not touch. बघितलं? हे बा स्टॉल बघा कवरे लागले. हम्म आता अशी अशी सरळ जाऊया. बघ घोडा बा कसा का नाही अर्धा अर्धा. हे बा कण्याचं बनविलंय ह्यो काय माहिती. हे बा पत कण्याचं तरी बनविलंय बा अर्धा अर्धा हाय बा. हा एक काय बनविलंय हाफ अँड बोथ.
अरे ये तो निकाल, फिर मैं मेरे पेज पे डालेगी इसको.
ही बघ कशी अर्धी काय बायको याचे फॅशन डिझायनिंग सारखं आहे. हा हे बघ स्टॉल आहे. खावाला काय पाहिजे असेल तर हे बघ वरती आहे. नाही ती बाई. ही बघ यो बघ, यो घोडा बा मस्त वाटते का नाही? यावर्षी पंचवीसवी अॅनिव्हर्सरी आहे, ते सगळं घोड्याचंच थीम आहे. कोण्या कोणाचं बनविलंय ते बघा. हे काचेच्या बाटल्यांशीन बनविलंय. हे बघ असं काहीतरी आर्ट बनवायचं. हे बाईला काही मसाज चालू आहे. हे बघ युनिकॉर्न घोडा. हे बघ सगळे जुने जुने याच्यापासून बनविलंय बघ घोड्याचं. यो बघ कसा घोडा दिसेच नाही काय असं आहे बा.
फोटो काढ ना जवळ पोर्ट्रेट मध्ये बघ सनकिस येतो लवकर.
हँडलूम स्टेप बाय पश्चिम बंगालवर आयलंड. हे बघ यो हे बघ काय काय हाय. कॉफी मला टी शर्ट आण, चटकिनीची टोपी.
न हे काय आहे हॉगवर्ट्स, म्हणजे हॅरी पॉटर म्हणचं. किनीची टोपी आहे. आम्ही फोटो काढले. तो घोडा बघ कोणाचा बनविलाय, साड्या साड्यांचा बनविलाय. हे सगळं असं गावठी पद्धतीचं बनविलंय. बघ काय काय आहे. हे बघ असा घोडा बनविलाय. हे बघ कसा घोडा. कोणाला तयारी बियारी फिरून गेले असेल तर असं बघायला आरसाला विलाय मधीनच. कोणाची तयारी गेली असेल तर आरशान बघू शकता. या बघ सेल्फीचा मिरर आहे. या बघ, या काय बघितला नाही. ज्वेलरी हान, कुर्ते हान मस्त, टॉप हान, कुर्ते हान, कसे घ्यान. यो बघ कसा मस्त बनविलाय ना. कशाचा आहे ह्यो? चमकीचे दगडाचा. अहिलय दुकान हान खरी, पण पक्क मांगा मांगाचा आहे. हे बघ, ते बघ त्याला बसायला जागा आहे. यो बघ यो काला घोडा. हे बघ कसा मस्त. हे बघ यो घोडा बघ मस्त. बघ बायकांची काम, सोनी नाणी घेवायची. ते काकू आमच्या आता काहीतरी घेते. <laughs> काय काय गे? हे बघ कानांची बिनांची हान.
क्या प्राइस है?
हे बघ टी शर्ट. तो बघ तो व्हाईट घोडा पण मस्त दिसतो.
तीन भाई, तीनों की बाइक दोनों की.
बापा बापा कन्ना कन्ना आयले. काळा घोडा बघितला, आता हे सफेद घोडा बघा. <laughs> सफेद घोडा.
सत्तर रुपयाचं आपल्याला कितीला गं मग भूमी? सत्तर रुपये आपल्या इथे. मला वाटलं इकडे भाव आहे का काय, पण बरोबर सेम रेट आहे. आता हे बघ भूमीला देतो घे ग. आपू चप्पल बघिते यायला चप्पल लेदरची आहेत ना, ती मांग वाटन म्हणा. ते बघ ड्रेस पीस आण गणपतीला, महाराष्ट्रांचे सांगतो. यो घोडा बघ कसा, जशा अँगलशीन बघशील तसा. यो बघ, जसं अँगलशीन बघशील तसा घोडा. हे बघ, हे काय बनविलं काय माहिती, बघू. अश्वमनु धम्मपद. हे बघ काय बनविलंय, आता पुढे जाऊन बघू. हे बघ काय आहे काय माहिती, लोक यावर सेल्फी काढताना बघून बघून. हो बा, व्हिडिओ काढता उद्या झालं तुझं व्हिडिओ काढ. हे बघ कसं मुंबई बघ. व बघ बटन दाबले तर चालू आहे ना. घोडा. हे बघ कसा घोडा बनविलाय, पुढून बघू कसा दिसेल तो, साईड ना दिसते. हे बघ असा दिसते खरा जायला काला घोडा असा दिसला. हा बघा गोनपटांचे कापड असा बनविलाय.
तू व्हिडिओ काढला
हा गोनपटांसारखी याचा बनविला असा. जो गोरा घोडा आहे थोडासा. बघ कसा
चल उधर देख ले,
जाता येईल वरती फोटो काढायला.
अरे इधर देख ले.
हे बघ कसा. शेवटपर्यंत आलो, आता झाला एवढाच होता. आता या साईडचे बघू. तर पाण्याची बॉटल घेते.
त्यांना ते छोटी मुलं बी असतात बघ, त्यांना ना नेव्हीची ट्रेनिंग देतात.
हम्म हे बघ तिथे नंतर रस्ता चालू इथपर्यंत लास्ट होता. चालून चालून दमले का बसाला.
असे कंदील बनविले आणि काचेवर दोन तीन हजाराचे असतील ते. ये बा ये बा, हे टांगलेले घोडे बाजूला दुकानात ते टांगलेले घोड्यान कुठून कुठून आयले काय गो.
खाना पीना जो आर्टिस्ट का उसके बाजू में मिला है उसको मजा
हम्म. बारके पोरांचे कपडे कसे बुटके बुटके घोड्याना.
म्हणजे मैंने बनवलं ते.
कसं विचार ना. हे बघ कसे, तो बघ कसा बेशुद्ध करलाय घोडा. हे बघ कसं मस्त का ना ओढण्या ओढण्या का काय आहे दुपट्टा सांग. आणि ते हा आयलो. हे बघ हम्म जॅकेट हा ना भजी विचार ना.
आणि हे कसं पटकन
हे बघ कसे सारखी बुटकी बाटकी मस्त वाटते का नाही झालेले आहे गाईज. हा हे बघ हँडग्राम्स, हे बघ बुटकी बाटकी बुट मस्त. हे बघ कंदील. हम्म.
हे बघ साड्या, बायकांचं फेवरेट साड्यांचं. हे बघ काकू बघते साड्या. <laughs> हे बघ चतुर चिडिया. हे बघ यो कशाचा आ? हे बघ यो घोडा एक रेलता शेवटचं. हे बघ
बाबा इथे पण आहे तुम्ही काय काय ना.
हे बघ हे फिरवाचं, मग ते फिरविलं का काहीतरी असं गिफ्ट भेटेल. बघ ते बघ त्या ताईला काहीतरी नेल पेंट भेटले, ती खुश झाली. <laughs> हे बघ हे फिरवाचं फिरवाचं, आता हिला काय येते बघू. फिरते फिरते ती भासते. <laughs> भूमी बघ गो काय यायला. हा तिला काय नाही आलं, ती बहरली. साईडच होत.
Handmade jewellery.
Handmade jewellery आहे.
Then you can have like you know something like this.
Photo.
हम्म.
काय गो कानान घालायचे.
म्हणजे तुला अक्का येईल ना.
हम्म हा हे बघ
बडबड करू नका, माझ्यावर घेशील आवाज बरोबर.
हे गौरी दुकानात ती काय काय दाखवू तुम्हाला. माझी बॅटरी लो झाली, दोन टक्के आहे. हे बघ कसे जीन्स वाला का ना.
हा.
हे बघ परफ्यूम. हो हे बघ, असं मोठं ते आर्ट फेस्टिवल आहे. आता हे अख्खं तुम्हाला नाही दाखवू शके पूर्ण डिटेल्ड म्हणे. मी गो ये बाई, हे बरे वाटतात. हे आता जावा लावते. तो काढायचा आहे, त्यावर यांचीच गर्दी पडली सुकालाची ते काय. आम्ही कालाघोडा फेस्टिवल म्हणा बाहेर पडलो. आता काहीतरी खावायला चाललो, भूक लागले तिघीना पक्की. तर चला आता बघू आम्ही काय खातो ते. तेव्हा आम्ही आता बाहेर पडलो आणि बघू जहांगीर आर्ट गॅलरी आहे बाजूला, तर तिथे पोचलो.
आणि ते पहिलाच काढतात.
आता बघू तिथे काय आहे. ही आर्ट गॅलरी आहे. इथे कॅमेरा अलाउड नाही, थोडाफार मीन भेळ दिसला तर काढला. असं आहे ही आर्ट गॅलरी.
देखील माझा फोटो काढ ना ते तुम्ही.
हम्म. मी बघा सनफ्लावर घेतलेला आहे खास फोटोशूट साठी आणि खूप सारे फोटो काढलेले आहेत.
नाही, फोटो एक पण नाही काढला. नाही, एक पण नाही काढला फोटो.
<laughs> तर आता चला बघूया आता कुठे जातो ते. तिथे स्टेशनवरून आता विरार ट्रेन पकडून जातो. माझा मी बर्गर घेतला भूमीनं फुल.